कालव्यात बुडून दोन बालकांचा दुर्दैवी मृत्यू. पोहण्यासाठी कालव्यावर गेलेल्या दोन दहा वर्षीय बालकांचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना बेळगाव जिल्ह्याच्या रामदुर्ग तालुक्यातील चुंचनूर गावात घडली आहे. बसया सोमनवर दहा आणि हनुमंत हगेद दहा अशी मृत बालकांची नावे आहेत. शुक्रवारी दुपारी हे दोन्ही मित्र गावाजवळील कालव्यावर पोहण्यासाठी गेले होते. मात्र कालव्यातील पाण्याचा प्रवाह आणि वेग अचानक वाढल्याने दोघांनाही पाण्याचा अंदाज आला नाही. पाण्याच्या तीव्र प्रवाहात दोन्ही मुले वाहून गेली. मुले घरी न परतल्याने आणि कालव्याच्या काठावर त्यांचे कपडे आढळल्याने ग्रामस्थांनी शोधमोहीम राबवली. स्थानिक रहिवासी आणि पोलिसांनी तातडीने शोध घेतल्यानंतर दोन्ही बालकांचे मृतदेह बाहेर काढण्यात आले. आपल्या लाडक्या लेकरांच्या मृत्यूने चुंचनूर गावात शोककळा पसरली असून पालकांनी मोठा आक्रोश केला आहे. या घटनेची नोंद कटकोळ पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करत आहेत.
Ritika traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T, steel flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.